आणि त्यांचे विचार आपण असेच पुढे घेऊन जाऊयात. जसं त्यांनी सांगितलं आहे की शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर त्यांचा जे विचार आहेत आपण आपल्यासोबत नेहमीच घेऊन जाऊया. समानता, जातीभेद न मानता सगळ्यांनी एकत्रित होऊन काम करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. इथे सुद्धा एक PSCमध्ये सगळ्यांनी एकत्र राहून काम करायचं आहे, भांडत बसायचं नाही आहे आणि शिक्षण घ्यायचं आहे. जरी रिटायरमेंटला जरी आलो आपण, जसे कापडे साहेब आहेत, रिटायरमेंटचं जरी वय आलं तरी शिक्षण घ्या, म्हणजे त्याच्यामुळे डोकं शांत होईल. त्यांना आदरांजली वाहून
निर्वाण दिन साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान कार्याची, विचारांची आणि संघर्षाची आठवण करण्याचा दिवस. 6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेबांनी या जगाचा निरोप घेतला, परंतु त्यांचे विचार अमर आहेत. शिक्षणाचा अधिकार आणि आज आपण संकल्प करूया, शिक्षणाचा प्रसार, समानता, बंधुता आणि मानवतेचा संदेश पसरवू. हीच खरी त्यांना श्रद्धा.